पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचे दोनशे एक्कावन्न कोटी छत्तीस लाख पंचवीस हजार रुपयांचे अंदाजपत्रक बुधवारी दुरुस्तीसह मंजूर झाले. या अंदाजपत्रकात सेहेचाळीस कोटी एकोणतीस लाख त्रेचाळीस हजार रुपयांची तूट दर्शवण्यात आली आहे. अंदाजपत्रकात प्रकुलगुरूंच्या नवीन गाडी खरेदीसाठी पंधरा लाखांची तरतूद करण्यात आली आहे. तर विद्यापीठ स्थापनेपासूनच सर्व डेटा एकत्रित सुरक्षितपणे साठवून ठेवण्यासाठी विद्यापीठात सुमारे साडेचार कोटींचा खर्च करून स्वतःचे डेटा सेंटर उभारण्याचा निर्णय यावेळी झाला. विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात बुधवारी कुलगुरू प्राध्यापक कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठाच्या अधिसभेची बैठक पार पडली. यावेळी प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्यासह अधिसभेचे सदस्य उपस्थित होते. कुलसचिव योगिनी घारे यांनी सभेच्या सदस्य सचिव म्हणून काम पाहिले. वित्त व लेखा अधिकारी डॉक्टर महादेव खराडे यांनी अंदाजपत्रक सादर केले. बजेटच्या सुरुवातीला विद्यापीठाकडे जमा बासष्ट लाखांचा विद्यार्थी आपत्कालीन निधी विद्यार्थ्यांसाठीच खर्च व्हावा अशी मागणी सदस्यांनी लावून धरली. त्यांची ही मागणी मान्य करण्यात आली. दरम्यान वार्षिक अंदाजपत्रक दुरुस्तीसह मंजूर झाल्यावर वार्षिक अहवाल सादर करण्यात आला. त्यालाही दुरुस्तीसह मान्यता देण्यात आली. विद्यापीठात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अध्यासन केंद्र, छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्र, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र, महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्र व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अभ्यासन केंद्र या पाचही अध्यासन केंद्रांना प्रत्येकी तीस लाखांच्या निधीची तरतूद या अंदाजपत्रकात करण्यात आली आहे. मुलींसाठी मुली शिकवा समाज घडवा ला पाच लाख तर कमवा व शिका योजनेसाठी पंधरा लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धेत भाग घेऊन कौशल्य दाखवण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्ष कार्यक्रम साजरा करण्यासाठी पंच्याहत्तर लाखांची तरतूद करण्यात आली आहे. विद्यापीठातील महिला कक्षासाठी दोन लाख तर पीएम उषा मधूनही पाच लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. विद्यापीठातील अकरा संकुलांना नवीन स्कॅनिंग मशीन त्यासाठी पंचवीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. विद्यापीठातील गोशाळेसाठी दहा लाखांची तरतूद असे बजेटमध्ये नमूद होते. त्यात गायीच्या शेण मूत्रापासून विविध वस्तू तयार करण्यासंदर्भातील कौशल्य विकासाचे कोर्स अपेक्षित आहेत. पण गोशाळेच्या नावावरून सिनेट सदस्य गणेश डोंगरे यांनी प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा वेगळाच अजेंडा चालवत असल्याचा गंभीर आरोप केला. शासनाकडून त्या नावावरून अनुदान जास्त मिळते म्हणून नाव दिल्याचे प्रकुलगुरू म्हणाले. तरी पण नावात बदलाची मागणी डोंगरेंनी शेवटपर्यंत केली. त्या चर्चेत प्राध्यापक वीरभद्र दंडे, रोहिणी तडवळकर, मल्लीनाथ शहाबादे, डॉक्टर भगवान आदटराव, राजाभाऊ सरवदे यांनी सहभाग घेतला. प्राध्यापक दंडे, तडवळकर, शहाबादे यांनी तेच नाव ठेवण्याचा आग्रह धरला. शेवटी नावात दुरुस्ती करून आयुर्वेदिक सेंटर नाव करण्याचा निर्णय झाला.